CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, बिग ब्रेकिंग न्यूज. पुन्हा एक कार्यवाही. हर्ष पोद्दार यांच्या अथक प्रयत्नाला यश मिळालेल्या माहितीनुसार एकूण 35,31,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. क्षमतेपेक्षा जास्त वाळू मिळून आली. एक ब्रास परवाना, पण अंदाजे 8 ब्रास माल मिळून आला. काळ्या धंद्याच्या श्रीलंकेवर श्री राम नावाचा तिरंगा हर्ष पोद्दार यांनी लावलाच. चालक मालक दोघांवर गुन्हा नोंद. महसूल RTOला दिले पत्र. विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या आदेशाचे पालन करणारे निर्भीड अधिकारी. महसूल विभाग झोपेत, पण नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक नेहमीच जागे. नेमकी रेतीची वाहतूक होते तरी कोठून? भंडारा जिल्ह्यातून होते रेतीची तस्करी. तिरोडा, तुमसर, भंडारा, आंदगाव मार्गे येतोय अरोली रामटेक हद्दमधून रेतीने भरलेले मोठमोठे ट्रक. अवैध धंदे नष्ट करणे हाच उद्देश, हर्ष पोद्दार. काल रात्री 8 वाजताच्या सुमारास घोटीटोक मार्गे मसला आरोली पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. मसला परिसरमध्ये उपविभागीय अधिकारी श्री रमेश बरकते रामटेक यांना मिळालेल्या माहितीनुसार विनापरवाना असलेले ट्रक क्रमांक MH 49 CF 2727 हे ओव्हरलोड आहे अशी सूचना विश्वसनीय खबरी करून मिळाली व आपली टीम लगेच रवाना सुद्धा केली. DYSP यांच्या टीमचे कर्मचारी अनिल सपाटे, सचिन गेडाम यांनी झडती घेतली असता वाळू ट्रक विनापरवाना असल्याचे निदर्शनास आले. DYSP पथक यांनी ट्रकला अरोली पोलिसांच्या स्वाधीन केले. हे रेतीचे ट्रक आसोली रोड येथे भारत गॅस ऑफिस समोर तब्बल 1.5 तास उभे राहिले. यानंतर हेच ट्रक ॲडव्होकेट प्रशांत गजबे यांच्या ऑफिस समोर 1 तास उभे होते. अरोलीचे ग्रामस्थ चोर पोलीसचा खेळ चक्क पाहतच राहिले. अरोली पोलीस कर्मचारी तिजारे साहेब यांनी आमच्या प्रतिनिधीला सदर ट्रकची रॉयल्टी आहे असेही सांगितले. मग बिनापरवाना कुठून? म्हणजेच प्रकरण दडपण्याचा प्रयत्न समजावा की काय? नेहमी कार्यवाही रामटेक नागपूर टीम यशस्वी करीत आहे, पण स्थानिक पोलिसांचे लक्ष कुठे? CT India News करिता पूनम लांजेवार, नागपूर.